नमस्कार मैत्रिणींनो, तुमचं रेखा फॅशन मराठीमध्ये खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर आज आपण कटोरी अस्तर ब्लाऊज आहे तो कसा स्टिच करायचा आहे, त्याला अस्तर कसं जोडायचं आहे, संपूर्ण ब्लाऊज आपण स्टिच करणार आहोत. तर क तर खूप सोप्या पद्धतीची स्टिचिंग आहे, तर तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईबही करा आणि ज्या पण नवीन मैत्रिणी आहेत त्यांना शिकण्याची खूप इच्छा आहे त्यांच्यापर्यंत हे व्हिडिओ शेअर करा. तर बघा, ही जी आहे आपली क्रॉसपट्टी आहे, तर क्रॉसपट्टीला मी संपूर्ण अस्तर आहे ते जोडून घेतलेलं आहे आणि एक्स्ट्राचा जो आपला ब्लाऊजचा पीस आहे त्याची आपण कटिंग करून टाकणार आहोत. अशाच पद्धतीत आपल्याला कटोरीलाही अस्तर ह्याच पद्धतीने जॉईंट करायचं आहे. दोन्ही साईडच्या ज्या आपल्या कटोऱ्या आहेत दोन्ही साईडच्या कटोऱ्याला आपल्याला अस्तर आहे ते जॉईंट करून घ्यायचं आहे. जे पण आपल्या एक्स्ट्राचं आहे त्याची व्यवस्थित कटिंग करून टाकायची आहे. आपल्या कटोरीला आपण अस्तर जोडून घेतलं. आता आपल्याला उभा टक्स घ्यायचा आहे अडीच इंच आणि आडवा घ्यायचा आहे दीड इंच आणि या पद्धतीने आपल्या टक्सला तिरकी टीप मारून घ्यायची आहे. दोन्ही साईडच्या आपल्या कटोऱ्याला टक्स आहे ते मारून झालेला आहे. एक्स्ट्रा अजून एक एक टीप आहे दोन्ही साईडने मारून घ्यायची आहे. तर अशा पद्धतीमध्ये आपण टिपा आहेत त्या मारून घेतल्या आणि दोरा वगैरे व्यवस्थित कटिंग करून घ्यायची, म्हणजे जे आपल्या ब्लाऊजला जे फिनिशिंग आहे ते एकदम छान येते. हे बघा, अशा पद्धतीने आपण दोरे वगैरे व्यवस्थित कटिंग करून घेतले. आता आपण कटोरीला जो शेप आहे तो बघू शकता, एकदम छान आलेला आहे. आता आपल्याला क्रॉसपट्टी योगपट्टी आहे ती आपली योगपट्टी जोडून घ्यायची आहे. आपली सिंगलच योगपट्टी आहे, तर सिंगल योगपट्टी असल्यामुळे आपल्याला ह्या पद्धतीने उलटपालट आहे ती योगपट्टी जोडायची आहे. दोन्ही साईडच्या योगपट्ट्या आपण सरळ सरळ टिपा मारून घेतल्या. एक्स्ट्राचा कपडा आहे तो आपण कटिंग करून टाकणार आहोत.
आणि जर झटपट ब्लाऊज शिवायचा असेल तर हे बघा अशा पद्धतीनेच आहे, एक सोबत आहे, एक सो दोन्ही पार्ट आहे ते आपल्याला जॉईंट करायचे आहेत. तर एक सोबत दोन्ही पार्ट जर आपण जॉईंट केला तर आपला ब्लाऊज आहे तो एकदम झटपट आहे तो स्टिच हो शिवून होतो. तर आपल्याला दाबटीप आहे तीही मारून घ्यायची आहे. दाबटीप व्यवस्थित मारून घेतली आणि व्यवस्थित आपल्याला योगपट्टीची कटिंग आहे ती करून घ्यायची आहे. जे पण आपले एक्स्ट्राचा आहे ब्लाऊज पीसचा कपडा आहे तो आपल्याला कटिंग करून टाकायचा आहे. तर हे आपण साईडला त्याच पद्धतीने आपल्याला कटिंग करायची आहे. तर संपूर्ण जे आपल्या कटोरीचा पुढील पार्ट आहे त्याचे संपूर्ण आपले अस्तर आहे ते जॉईंट करून झालेले आहेत. आपल्या कटोरीला आपण टक्सही मारलेला आहे. आता कटोरी आणि जे आपली क्रॉसपट्टी आहे बघा ह्या पद्धतीने आपल्याला जॉईंट करायची आहे. अजिबात आपली कटोरी सुद्धा उरणार नाही आणि क्रॉसपट्टीही आपली उरत नाही. एकदम तंतोतंत आपली कटोरी आणि क्रॉसपट्टी व्यवस्थित बसल्या जाते. अजून एक एक एक्स्ट्राची टीप आहे ती आपल्याला मारून घ्यायची आहे. दुसऱ्या साईडनी पण आपल्याला लगेच आपली कटोरी जॉईन करायची. त्यावेळेस आपली कटोरी खाली ठेवायची आहे आणि क्रॉसपट्टी जी आहे ती वरून ठेवून जॉईन करून घ्यायची आहे. तर उलटपालट आहे आपल्याला जॉईन करण्यासाठी जी पद्धत आहे ती उलटपालट आहे. तर ह्यालाही आपण एक एक्स्ट्रा एक्स्ट्रा टीप आहे ती मारून घेतली. तर दोन्ही साईडच्या ज्या कटोऱ्या आहेत आपल्या जॉईंट झालेल्या आहेत. आता योगपट्टी आपल्याला जॉईन करायची आहे. ते बघा योगपट्टीसुद्धा आपल्याला ह्याच पद्धतीने जॉईन करायची आहे. आणि आपल्याला अशा पद्धतीने फोल्ड करून घ्यायचं आणि मग आपल्याला फोल्ड करून परत एक टीप मारून घ्यायची. फोल्ड करून एक टीप मारून घेतल्यानंतरून जो आपण टीप मारलेली आहे ते आपल्याला सरळ करून घ्यायचं आहे. तर फोल्डिंग जी आहे ती सरळ करून घ्यायची. अशा पद्धतीने आपण सरळ करून घेतले बघा. तर संपूर्ण आपला कटोरीचा जो पुढचा भाग आहे तो योगपट्टी, क्रॉसपट्टी आणि कटोरी जी आहे ती आपली जॉईंट झालेली आहे. तर आता आपण हा पार्ट आहे साईडला ठेवून घेऊ. आता दुसरा पार्ट आपल्याला ह्याच पद्धतीने जॉईन करायचा आहे.
दोन्ही पण आपल्या कटोरीचे पार्ट आहेत ते जॉईंट झालेले आहेत. आता आपल्याला बॅक साईडचा गळा घ्यायचा आहे. तर गळा आहे तो आपला साडेचार इंचाचा गळा घ्यायचा आहे, म्हणजे आपण चार इंचाचा गळा घेतलेला आहे. अर्धा इंच आपल्याला मार्जिनसाठी असं संपूर्ण गळा उंची साडेचार इंच घेतली. गळा रुंदी आहे ती अडीच किंवा पावणे तीन इंच तुम्ही घेऊ शकता तुमच्या आवडीनुसार. तुम्हाला गळा जर रुंद घ्यायचा असेल तर, आणि वरतून जो आहे तो आपल्याला अडीचच घ्यायचा. आणि जो तुम्हाला गळा आवडेल त्या आवडीने तुमचा गळा तुम्ही टाकायचा आहे. तर मी जो आहे तो pangada टाकलेला आहे आणि pangada घेऊन पेनाने मी व्यवस्थित आहे तो आखून घेतला, म्हणजे तो पाटपोट आहे तो आपल्याला व्यवस्थित दिसणार आहे. तर आपला ब्लाऊज पीस आहे तो आपल्याला सरळ करून घ्यायचा आणि त्याच्यावरती आपल्याला परत एकदा आपला गळा आहे इथून वरतून गिरून घ्यायचा, म्हणजे व्यवस्थित आहे तो आपला गळा आपल्याला ज्यावेळेस स्टिच करायचा आहे त्यावेळेस व्यवस्थित आपल्याला स्टिच करता येईल. हे बघा अशा पद्धतीने ठेवून घेतलं. आणि आपल्याला विदाऊट कॅनोस हा गळा शिवायचा आहे, म्हणजे आपल्याला कॅनोसचा वापर नाही करायचा पान गळ्याला सुद्धा. व्यवस्थित आहे त्या टिपा गळ्याला जी, जी काय आपण आकृती काढलेली आहे त्या आकृतीवरती व्यवस्थित आहे त्या गळ्याला टीप मारून घ्यायची. टीप व्यवस्थित मारून घेतल्यानंतरून कमरेलाही एक सरळ टीप आहे ती आपल्याला मारायची आहे आणि अर्धा इंच अंतर ठेवायचं आपल्या गळ्याजवळचं, बघा अशा पद्धतीत. आणि तो गळा आहे आपला संपूर्ण कटिंग करून टाकायचा. हा झाला आपला गळा कट झाला. आता संपूर्ण आपल्या गळ्याच्या कडेकडेने आपल्याला छोटे छोटेसे कट आहेत ते लावून घ्यायचे आहेत. तर ते कट लावायचं कारण काय आहे, तर कट लावल्यामुळं काय होणार आहे, आपल्या गळ्याला जो आकार आहे तो एकदम व्यवस्थित येतो. आणि जो आपला गळा आहे तो आपल्याला असं उलटा करून घ्यायचा आहे. बघा अशा पद्धतीत उलटा करून घेऊन व्यवस्थित कडेकडेने आपल्याला सरळ आहे ती एकदम कडेने आपल्याला व्यवस्थित फिनिशिंगसह आपल्याला गळ्याच्या कडेकडेने टिपा आहेत त्या मारून घ्यायच्या आहे. अजिबात आपला अस्तर वगैरे बाहेर नाही आलं पाहिजे या गोष्टीची काळजी घ्यायची. आणि जो तुम्ही गळा घेतलेला आहे त्या गळ्याला जो आकार घेतलेला आहे पान आकार, तोही आकार आपल्या गळ्याला व्यवस्थित आला पाहिजे, या गोष्टीचीही तुम्ही काळजी घ्यायची आहे. तर बघा ह्या साईडने पण आपण व्यवस्थित आहे तो गळ्याचा आकार बाहेर काढून घेऊ आणि टीप आहे संपूर्ण गळ्याला मारून घेऊ.
तर अशा पद्धतीत हा जो आहे आपला pangada संपूर्ण तयार झालेला आहे. कमरेलाही सरळ टीप मारून घेऊ. कमरेला सरळ टीप मारून घेतल्यानंतर संपूर्ण कडेकडेने व्यवस्थित टिपा मारून घ्यायच्या आणि जे पण आपलं एक्स्ट्राचा अस्तर आहे, ब्लाऊज पीस आहे, तो आपल्याला कटिंग करून टाकायचा आहे. अस्तरचे एकदम तंतोतंत आहे आपल्याला कटिंग करायचं आहे. तर दुसऱ्या साईडनी पण आपल्याला संपूर्ण कडेकडेने टिपा मारून आणि त्याची व्यवस्थित कटिंग करून घ्यायची. तर हा जो झालेला आहे आपला pangada संपूर्ण तयार झालेला आहे. तर आता बॅक साईडचे आपल्याला टक्स घ्यायचे आहे. तर बॅक साईडचा टक्स आहे तो आडवा घ्यायचा आहे आपल्याला साडेचार इंच उभा घ्यायचा आहे आपल्या आवडीनुसार साडेचार किंवा पावणे पाच किंवा सव्वा पाच इंच अशा पद्धतीने टक्स घ्यायचा आहे. आणि अर्धा इंचाच्या अंतरावरती दोन्ही साईडने आपल्याला टक्सला टिपा मारून घ्यायच्या, अर्धा इंच अंतर ठेवून. आणि तिरकी टीप आहे ही बॅक साईडची टीप जी आहे ती तिरकी मारायची आहे. तर आता आपला बॅक साईड आहे तो संपूर्ण तयार झालेला आहे. एक्स्ट्रा आहे आपल्याला एक एक टीप आहे ती एक्स्ट्रा मारून घ्यायची. तर हे बघा संपूर्ण गळ्याला व्यवस्थित आहे लेस वगैरे आपण टाकून घेतलेली आहे, बघू शकता तुम्ही स्टोनची लेस आहे ती मी टाकून घेतलेली आहे. तर लेस टाकल्यामुळं जो लुक आहे आपल्या गळ्याला खूप छान आलेला आहे. तर आता आपण आयपट्टी आणि हुकलुक पट्टी आहे ती आपल्याला जॉईन करायची आहे. तर हे बघा मी हुकपट्ट आयपट्टीसाठी जो आहे कपडा आहे अस्तर आहे ते मी डबल फोल्डचं घेतलेलं आहे, म्हणजे जे आहे ते लवकर खराब होत नाही, म्हणजे आपले जे आय आहे ते व्यवस्थित राहतात आणि खराब वगैरे होत नाही. दाबटीप आहे आपल्या आईच्या पट्टीला मारून घ्यायची आणि मग अर्धा इंच अंतर ठेवायचं आहे आणि मग आपल्याला एक सरळ टीप मारून घ्यायची आणि एक शेवटचा जो आय आहे तो लॉक करून घ्यायचा. आता हुकपट्टीसुद्धा आपण लगेच जॉईन करून घेणार आहोत. हुकपट्टी आहे ती आपल्याला कट करून घ्यायची व्यवस्थित आणि तीही आपल्याला जॉईन करून घ्यायची. दाबटीप देऊन घ्यायची, एकदा इथे लॉक करून घ्यायची. आपली दाबटीप आहे ती महत्त्वाची असती हुकपट्टीला आणि आयपट्टीला. हिला सुद्धा आपल्याला एक जी टीप आहे ती वरून दाबटीप आहे ती देऊन घ्यायची.
बघा, वरून एक दाब टीप देऊन घेतली मी आणि फोल्ड अशी करून घ्यायची, एक फोल्डिंग करून सरळ टीप मारून घ्यायची. आणि मग अशा पद्धतीने एक सरळ टीप मारून घ्यायची. म्हणजे आयपट्टी आणि हुकपट्टी आपली दोन्ही साईडची तयार झालेली आहे. आता जो काही तुम्हाला गळा घ्यायचा आहे तुमच्या आवडीनुसार गळा उंची तुम्हाला किती घ्यायची आहे ते तुम्ही घेऊ शकता. मी आठ इंचाचा गळा घेतलेला, म्हणजे मी पावणे आठ इंचाची गळा रुंदी घेतलेली आहे आणि पाव इंच एक्स्ट्रा घेऊन आठ इंचाचा गळा घेऊन गळ्याला व्यवस्थित आकार देऊन गोल आकारात कटिंग करून घ्यायचा. दुसराही पार्ट आपल्याला त्याच पद्धतीने कटिंग करायचा आहे. आणि आपल्याला गोटसाठी आपला गळा आहे तो संपूर्ण तयार झाला. आता आपल्याला लगेचच गोटसुद्धा करून घ्यायचा आहे. अशा पद्धतीने आपला गळा आहे तो कटिंग झालेला आहे, बघू शकता तुम्ही. आता गोटसाठी मी पट्टी आहे ती एक्स्ट्राची एक आहे, तर अजून एक पट्टी आपल्याला एक्स्ट्रा काढून घ्यायची आहे. तर चला आता आपण गोटला सुरुवात करूया. गोटसाठी बघा अशा पद्धतीने एक सरळ टीप आहे ती मारून घ्यायची. इथे एक दाब टीप पक्की करून घ्यायची आणि छोटे छोटेसे कट आहेत ते गळ्याला सुद्धा लावायचे आणि फोल्ड करून एक टीप आहे ती आपल्याला मारून घ्यायची संपूर्ण गळ्याला. आणि मग आपल्याला गोट आहे तो व्यवस्थित करायचा आहे. तुम्हाला पाहिजे तेवढा तुम्ही बारीक आणि जाड आहे तो गोट घेऊ शकता. तुमच्या आवडीनुसार तुम्हाला गोट जसा घ्यायचा आहे तुम्ही तसा घेऊ शकता. तर मी हे बघा या पद्धतीने गोट आहे तो घेतलेला आहे. आता आईसुद्धा आपण लगेचच करून घेणार आहोत. तुम्हाला जर झटपट ब्लाऊज शिवायचे असतील तर तुम्ही अशा पद्धतीने हे ब्लाऊज आहे ते स्टिच करायचं आहे. तर ह्याच पद्धतीने जसे आपण गोट केलेला आहे ह्या पा ह्या पार्टला, दुसऱ्याही पार्टला आपल्याला त्याच पद्धतीने गोट करायचा आहे.
आपला गोट आहे तो झाला. आता आपण शोल्डरला जॉईंट करून घेतलेला आहे. तिरकी टीप आहे ती मारून घेतली आहे बघा, अशा पद्धतीने तिरकी टीप आहे ती आपल्याला मारून घ्यायची आहे. आणि एकसारखं आपलं शोल्डर आहे मोंढा एकदम जॉईंट करून घ्यायचा. जिथं आपलं एक्स्ट्रा आहे तिथं थोडासा आपल्याला पाव इंचाचा कट आहे तो लावून घ्यायचा. आणि आता हा पार्ट आहे आपण साईडला ठेवून घेऊ. आता आपल्याला बाहीला जॉईंट, बाही अस्तरला आहे ती जॉईंट करायची आहे. तर बाही पिसाचे सुद्धा आपण दोन पार्ट करून घेतले आणि बाहीच्या अस्तरचेही आपण दोन पार्ट आहे ते करून घेतले. तर एल्बो बाही आहे ही. तर एल्बो बाही आहे बघा, ह्या पद्धतीने आपल्याला स्टिच करायची आहे. सरळ टीप आहे ती आधी मारून घ्यायची. दुसऱ्याही साईडने आपल्याला लगेच दुसरीही बाही घ्यायची, ती पण आपल्याला लगेच जॉईन करून घ्यायची. बाहीला सुद्धा आपल्याला फोल्ड दाब टीप आहे ती फोल्ड करून घ्यायची बघा अशी, आणि दाब टीप आहे ती द्यायची आहे. तर दाब टीप दिल्यामुळं काय होतं, आपल्या बाहीचं आणि अस्तरला जे फिनिशिंग आहे ती एकदम छान येते. आणि परत एक आपल्याला वरून सरळ टीप आहे ती मारून घ्यायची. आणि संपूर्ण अस्तर आहे जे कडेकडेने आपल्याला अस्तरला सुद्धा संपूर्ण कडेकडेने टीप मारून घ्यायची. आणि जे काय आपलं एक्स्ट्राचं ब्लाऊज पीसचा कपडा आहे तो उरणार आहे तो आपल्याला व्यवस्थित आहे तो कटिंग करून घ्यायचा आहे.
तर संपूर्ण बाहीच्या कडेकडेने आपल्याला टिपा आहेत त्या मारून घ्यायच्या आहे. तर ह्या पद्धतीने टिपा आहेत त्या मारून झाल्या. जे काही आपला एक्स्ट्राचा आहे ब्लाऊज पीसचा कपडा त्याची आपण व्यवस्थित कटिंग करून घेऊ आणि बाहीचा जो मध्य सेंटर आहे तो आपल्याला काढून घ्यायचा आहे. हा जो आहे आपल्या बाहीचा मध्य सेंटर आहे, दुसऱ्याही बाहीचा आपल्याला मध्य सेंटर आहे तो काढून घ्यायचा. जी बॅक साईडनी खोल बाजू आहे ती पुढच्या साईडने घ्यायची आहे, जी मोठी बाजू आहे ती बॅक साईडने घ्यायची आहे. ह्या गोष्टीची काळजी घ्यायची. हे बघा शोल्डर आहे ते आपल्याला मध्य सेंटर काढलेलं आहे, तिथं आपलं शोल्डर आहे ठेवायचं आहे आणि मग आपलं शोल्डर जॉईंट करून घ्यायचं आणि व्यवस्थित आहे ते अर्धा इंचाच्या अंतरावरती आपल्याला टिपा आहेत दोन्ही साईडच्या मारून घ्यायच्या आहेत. आणि मग आपल्याला आपला ब्लाऊज आहे तो फिटिंग करतानाही व्यवस्थित आपल्याला फिटिंगच्याही टिपा मारायच्या आहेत. तर संपूर्ण जो व्हिडिओ आहे आजचा कटोरी ब्लाऊज म्हणजे अस्तर ब्लाऊजचा आहे तो व्हिडिओ आहे तो तुम्हाला कसा वाटला, आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलवरती नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि कमेंट बॉक्समध्ये मला नक्की सांगा तुम्हाला आजचा व्हिडिओ आहे तो कसा वाटला. आणि व्हिडिओ आहे तो शेवटपर्यंत नक्की बघा आणि ज्या पण नवीन मैत्रिणी त्यांच्यापर्यंत हा व्हिडिओ शेअर करा. तर संपूर्ण ज्यावेळेस आपला ब्लाऊज आहे तो फिट होणार आहे, फिटिंग होणार आहे, तो त्याचा लूक आहे तो दिसायला एकदम छान दिसणार आहे. आणि सिंपल आहे ब्लाऊज आपला, पानगळाच आहे पण छान दिसणार आहे. ज्यावेळेस आपण हा ब्लाऊज कस्टमरला देणार आहे, कस्टमर ज्यावेळेस घालणार आहे त्यावेळेस जो आपण गळ्याला लेस वगैरे टाकलेली आहे तर त्या गळ्या लेसमुळे जो गळ्याला आकार आहे तो एकदम छान दिसणार आहे. दोन्ही साईडने आपल्याला एक्स्ट्रा एक्स्ट्रा टिपा मारून घ्यायच्या.
तर बघू शकता संपूर्ण ब्लाऊज आहे तो आपला फिटिंग करून झाला. आता आपल्याला त्याला फिटिंगच्या टिपा आहेत त्या मारायच्या आहेत. बॉक्स फिटिंग आहे ते आपण करून घेतो. तर अशा पद्धतीने ह्या दोन्ही साईडने टिपा आहेत त्या मारून घ्यायच्या. दुसऱ्याही साईडने आपल्याला ह्याच पद्धतीने टिपा आहेत त्या मारायच्या आहेत. ब्लाऊज आहे तो आपला सरळ करून घ्यायचा व्यवस्थित. आणि मग तुम्ही बघू शकता ब्लाऊजला लुक आहे तो एकदम छान आलेला आहे. बाही वगैरे एकदम छान आलेली आहे. मोंढ्यातली जी फिटिंग आहे ती पण एकदम छान आलेली आहे. तर हा जो ब्लाऊज आहे तो तुम्हाला कसा वाटला पुन्हा एकदा सांगते, आवडला असेल तर कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. संपूर्ण ब्लाऊजचा लुक आहे तो या पद्धतीत आलेला आहे. तर मग सर्वांना श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी.